नमस्कार, जय महाराष्ट्र. काल मुंब्र्या इथे मराठी मुलावरती, मराठी माणसांवरती ह्या महाराष्ट्रामध्ये वाढते गुन्हे, मराठी माणसाच्या विरोधामध्ये परप्रांतीयातून आलेली राज्यातून लोक हे दिवसांदिवस या महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये मराठी माणसाला त्रास देत आहेत. मोठा सामना करावा लागत आहे. गेले 2 महिन्यांपासून मराठी माणसाला ह्या मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये वाढते गुन्हे, परप्रांतीयांकडून सामना करावा लागत आहे. परप्रांतीयातून आलेल्या लोकांकडून मराठी माणसाला या मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये सामना करावा लागत आहे. या विषयावरती आपल्याला आपले मत मांडायचे आहेत. आपण सर्वांनी ऐकाल अशी मी आशा बाळगतो. अनेक वर्षापासून हे मराठी माणसाच्या विरोधामध्ये परराज्यातून आलेले लोक हे मराठी माणसाला डिवचणं, मच्छी खाणं, हे नाही खाणं, फ्लॅटमध्ये राहणं नाही, बिल्डिंगमध्ये राहायला भेटणार नाही, मराठी माणसाला नोकरी भेटणार नाही, मराठी माणसाच्या विरोधामध्ये सर्व लोक ही परराज्यातनं आलेले आणि ते बिझनेस करत आहेत, नोकरी करत आहेत, उद्योग करत आहेत, कंपन्या चालवत आहेत, फॅक्टरी चालवत आहेत, ऑफिसं चालवत आहेत. तिथे मराठी माणसांना प्रत्येक जागेवरती सामना करावा लागत आहे. महिलांना देखील जॉबमध्ये, ऑफिसमध्ये सामना करावा लागत आहे. सर्वांना आज हे सरकार केंद्रामध्ये, महाराष्ट्रामध्ये सरकार आल्यामुळं, हे बहुमतामध्ये असल्यामुळं असा सामना करावा लागत आहे. हे सर्व महाराष्ट्रातल्या जनतेनं समजून घेण्याची कालाची गरज आहे. आपण कुठे चुकलो हे देखील आपण समजून घेण्याची कालाची गरज आहे. कारण या महाराष्ट्रामध्ये मराठी माणसावरती होणारे या परराज्यातून येणाऱ्या लोकांकडून वाढते गुन्हे हे व दिवसांदिवस वाढत आहेत, दिवसांदिवस वाढत आहेत. महाराष्ट्र आपला, मुंबई आपली, ही जमीन आपली, पाणी आपला, सर्व आपलं काही ह्या महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये, तरी देखील परराज्यातून येणाऱ्या लोकांचं हा सामना होत आहे. या 2 महिन्यामध्ये 4-5 अशा घटना या शहरी भागामध्ये, कल्याण असो, अनेक ठिकाणी काल मुंब्र्यामध्ये ती घटना जी घडली, ती अशी घटना घडली, ते आपला मराठी स्थानिक तो तिथे फलं घेण्यासाठी गेला, तो हिंदी मराठीमध्ये बोलायला लागला, समोरचा माणूस हिंदीमध्ये बोलायला लागला. तर त्याने बोलला, तुम्ही किती वर्षापासून आहात इथे? तर तो बोलला 10 वर्षापासून. तर तो बोलला मला 10 रुपये 60 रुपयाचं होतं ते फलं, तो बोलला मला 50 रुपयाला द्या. तो बोलताय मराठी में नहीं बोलने का, हिंदी में बोलो. त्याच्यावरनं तिथे वाद झालं आणि त्याच मराठी माणसाला, आपल्या स्थानिक मुलाला तिथे माफी मागायला लागले, कानाला पकडून तिथे माफी मागावी लागली. ही किती दुर्दैवाची गोष्ट आहे. आपल्याच महाराष्ट्रामध्ये, आपल्याच मुंबईमध्ये, आपल्या शहरी भागामध्ये आपल्याच मराठी माणसाला माफी मागावी लागली, माफी मागायला लागली, माफी मागावी लागली आणि कानाला पकडून माफी मागावी लागली. कारण की तिथे ते 100 एक 60 70 80 अशी माणसं जमली होती. ती सर्व त्याच्या विरोधात होती. आपल्या माणसाच्या बाजून तिथे कोणीच विरोधात नव्हता. आपल्या माणसाच्या बाजून तिथे कोणच नव्हता आणि आपल्या माणसाच्या बाजून सर्व विरोधामध्ये तिथे होती लोक. आणि तिथे आपल्या मराठी माणसाला एकटा पडल्यामुळं त्याला तिथे माफी मागावी लागली कानाला पकडून. महाराष्ट्र आपला, मुंबई आपली, इथलं पाणी आपला, इथली जमीन आपली, सर्व काय आपलंच. आणि आपल्याच महाराष्ट्रामध्ये जर असं होत असतील, कल्याणमध्ये तिथं झालं मोठा राडात, कल्याणमध्ये असंच मराठी माणसाला डिवचण्यामध्ये आलं आणि इथे देखील ते असंच डिवचण्यात आलं आहे. ते आपण सर्व महाराष्ट्रातल्या जनतेनं याकडे गांभीर्याने लक्ष देण्याची कालाची गरज आहे. या महाराष्ट्रामध्ये वाढते असे गुन्हे दिवसांदिवस वाढत आहेत, हे थांबले पाहिजेत, थांबले पाहिजेत, नाहीतर येणाऱ्या कालामध्ये त्याच्यातून मोठा उद्रेक होऊ शकतो, उद्रेक होऊ शकतो. म्हणून मराठी माणसाने एकजूट दाखवली पाहिजे. या महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाचे आता दिवसांदिवस असं जर चाललं तर दिवस मराठी माणसाचे आता ते राहणार नाहीत आणि येणार नाहीत. आणि आपण सर्वांनी मराठी माणसाच्या पाठीमागं ठामपणे उभं राहिलं पाहिजे, ठामपणे उभं राहिलं पाहिजे. नाहीतर या महाराष्ट्रामध्ये मराठी माणूस हा पाहुणा परका राहील आणि परराज्यातून येणारे लोकांचे आपण गुलाम होऊ आणि आता झालंसुद्धा आहोत, हे आपण सर्वांनी समजून घेण्याची कालाची गरज आहे. हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा, या महाराष्ट्रानं देशाला जगाला दिशा दिली. त्याच मराठी माणसाला जर आज माफी मागावं लागत असेल, पाया पडावं लागत असेल कानाला धरून, तर ही दुर्दैवाची गोष्ट आहे. आपण सर्व मराठी माणसानं याचे देखील मनात विचार करून ठेवले पाहिजेत आणि आपण कसं वागलं पाहिजे हे देखील आपण सर्वांनी याकडे गांभीर्याने विचार करून येणाऱ्या सर्व निवडणुका असतील ते मराठी माणूस असेल त्याच्या पाठीशी आपण ठामपणे उभं राहिलं पाहिजे. मराठी उमेदवार असेल त्यालाच आपण मतदान केलं पाहिजे, स्थानिक उमेदवार असेल त्यालाच मतदान केलं पाहिजे. नाहीतर भविष्यामध्ये तुम्हाला या महाराष्ट्रामध्ये मोठा सामना करावा लागणार आहे. इथेच मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.